उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
साहेब साहेब साहेब, अरे ते मागचे मोबाईल आले. Thank you.
तर ताई, आपण बसा, आपण आपण जाऊ आणि त्या दुसऱ्या दोन.
की भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत आणि आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता आपली ताकद आता डबल ताकद झालेली आहे, कसं बघता येते?
हा, आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावाचा.
असे जयकुमार मोठा मंत्री आहेत आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, कुठल्या गोष्टी अशा वाटतात की लोंढ्याच्या मध्ये झाल्या पाहिजे, त्या अपूर्ण आहेत, त्या आता पूर्ण करण्याचा आपलं स्वप्न आहे?
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अं, अंडरग्राऊंड ह्या गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड्स आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत. ते भाऊ निश्चितच पुरे करतील.
नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, मात्र सगळ्यात महत्वाचा प्रश्न, तुमच्याकडे जिल्ह्याची पण जबाबदारी आणि तुम्ही राज्याचे मंत्री पण आहात. बिहारचे निकाल लागलेले आहेत, एनडीएला बहुमत एनडीएला मिळालेलं आहे. कसं बघताय या निकालाकडे आणि काय खात्री वाटते?
आज आम्ही दोंडाईच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आमच्या मातोश्री यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहे. पण मला आनंद होतोय की देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांची अशी जादू आहे आणि ती जादूची प्रचिती आपण बिहारमध्ये पाहिलं आहे की बिहार जंगल राजपासून वाचला आणि विकासाकडे पुन्हा तो पुढे जातोय. एक रेकॉर्ड ब्रेक विजयश्री हे माननीय मोदी साहेब, अमित शाह साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे आमच्याकडे हे अभूतपूर्व यश मिळालं आहे. आणि आपण पाहिलं की देशामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून तर आसामपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा विजयाचा घौडदौड हे चालू आहे. बिहार तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है और हमारी दोंडाईचा नगरपालिका उसमें बाकी है. अशा प्रकारचं एक मी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. धुळे नंदुरबार जिल्हा हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आज त्याचं रूपांतर आज त्याचं रूपांतर हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ल्यामध्ये झालेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आमदार, सर्व प्रकारचे प्रतिनिधी आमचे आहेत. आपण पाहिलं की चार नगरपालिकांची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये शिरपूर, दोंडाईचा, शिंदखेड आणि पिंपळनेर. मी आपल्याला अत्यंत खात्रीने सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे विकासाचे निर्णय आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काम सुरू केलं आहे, लोकांना विकासाने प्रभावित केलेलं आहे, त्यामुळे शतप्रतिशत भाजपा इथे येईल असा मनापासून विश्वास व्यक्त करतो. नंदुरबारची सुद्धा जबाबदारी आहे, त्याबद्दल सुद्धा विश्वास व्यक्त करतो. आणि ही कोण्या व्यक्तीची नाही तर सामान्य जनतेने ठरवलं आहे की विकास जो करेल, सामान्यांचा हित जो पक्ष पाहिल, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आमचे जे आहेत महायुती यांच्या माध्यमातून मोठं काम होतं आणि म्हणून अभूतपूर्व यश त्या महाराष्ट्रामध्ये मिळणार. इतकंच नाही तर दोंडाईच्यापासून तर मुंबईपर्यंत दोंडाईच्यावरही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल आणि मुंबईवर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, ही निश्चितच विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारचा विश्वास तयार झाला. गावामध्ये जे काही आमचे वेगळे वेगळे पक्ष होते ते सारे पक्षांनी विलीन होऊन एक प्रकारची एक आघाडी, एक आमची टीम तयार केली. त्या टीमच्या माध्यमातून भाजप प्रणित हे पूर्ण सव्वीस प्लस एक सत्तावीस हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो. आज पहिलाच फॉर्म हा आईसाहेबांचा भरला गेला आणि पहिलाच फॉर्म भरल्यामुळे मला विश्वास आहे की आज निकाल जो बिहारचा झाला आहे हे लकी डे आहे किंवा यशस्वी दिवस आहे आणि म्हणून जोरदार यश आम्हाला मिळेल. हे सारे मंडळी आमच्याबरोबर, नव्याने आमच्याबरोबर देशमुख परिवारही जोडलं आहे, मोठी टीम जोडली. आमच्या आमदार धुळे शहराचे अनुप अगरवाल यांना आणि माजी महापौरांना तिघचारींना भाजपने जबाबदारी दिली. आपण बघा की धुळे जिल्हा हा पुन्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून विकसित होईल आणि विकासाचे अनेक कामं मागे राहिलेला धुळे जिल्ह्याला विकासाचे अनेक कामं हे अग्रक्रमाने देवेंद्र फडणवीस साहेब देतील, हे मी आभार व्यक्त करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.